आपल्या जीवनात असे काही काळ येतात जेव्हा ग्रहांची स्थिती आपल्याला मोठ्या संधी, स्थैर्य आणि समृद्धीचा मार्ग दाखवते. आज आपण चर्चा करणार आहोत कुंभ राशीच्या जातकांसाठी शनीच्या द्वितीय स्थानातून होणाऱ्या प्रवासाचा अद्भुत आणि सकारात्मक परिणाम. तुम्ही आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक शांतता आणि दीर्घकालीन लाभ मिळवण्यासाठी स्वप्न पाहत असाल तर हा काळ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा ठरू शकतो. आणि हो, फक्त इतकंच नाही, शनीच्या चतुर्थ, अष्टम आणि एकादश भावावरील सुद्धा शुभदृष्टींमुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूला एक प्रकारचं बळ मिळणार आहे. कारण हा प्रवास तुम्हाला आशावाद, यश आणि समाधानाकडे नेणार आहे. तर आपण चला सुरुवात करूया तुमच्या कुंडलीतील या अद्भुत योगाचा अर्थ उलगडण्यासाठी. कुंभ राशीच्या जातकांसाठी द्वितीय स्थान, ज्याला धनभाव म्हटले जाते, आर्थिक स्थैर्य, कुटुंब, भाषाशक्ती आणि आत्मविश्वास यांचा कारक आहे. शनी या जेव्हा स्थानातून जात असतो त्याचे प्रभाव अत्यंत शिस्तबद्ध, संयमशील आणि सकारात्मक असतात. यावर आधारित काही महत्त्वाचे मुद्दे आणि प्राचीन ग्रंथातील संस्कृत श्लोक जे आहेत ते आपण समजून घेऊया, ज्याच्या अर्थातून तुम्हाला तुमच्या समस्यांचं काही गूढ जे आहे ते सुद्धा सापडू शकतो. आर्थिक स्थैर्य आणि संपत्तीचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर शनी द्वितीय स्थानातून जात असताना आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी मेहनत आणि नियोजन फार आवश्यक असते. या संबंधित एक श्लोक आहे, शनी ही शत्रुग्रहाणाम च धनम वृद्धिम प्रदर्शयेत. हा फलदीपिकेमध्ये दिलेला श्लोक आहे. शनी हा द्वितीय स्थानात असेल तर संयम आणि नीट केलेले नियोजन यामुळे संपत्तीत वाढ होते. त्याच्या कृपेने दीर्घकालीन गुंतवणुकीतही यश मिळते. याचा जो प्रभाव आहे तो प्रभाव काय सांगतो, तुम्हाला फाजील खर्चावरती नियंत्रण मिळवून बचतीची सवय लावणारा असतो. प्रॉपर्टी, सोन्याची गुंतवणूक किंवा दीर्घकालीन योजना फायदेशीर ठरतील. तुम्ही कर्जमुक्त होण्यासाठी पावलेही उचलताल. कौटुंबिक जीवनातील स्थैर्य याचा आपण विचार केला तर द्वितीय स्थान कुटुंबाशी संबंधित असल्याने शनी यावेळी कुटुंबात जबाबदारीची भावना वाढवतो. सुखम पुत्र कलत्राणाम शनिः कुर्वन्ति सौख्यदम, बृहज्जातकममध्ये हा श्लोक दिलेला आहे. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की शनी कुटुंबातील सुखशांती वाढवतो, परंतु तुम्हाला त्यासाठी जबाबदारी आणि संयम दाखवावे लागते. <clears throat> प्रभाव कसा आहे मित्रांनो? कुटुंबातील मोठ्या सदस्यांचे मार्गदर्शन मिळेल. घरातील वातावरण शांत आणि समाधानकारकही राहील. काही ठिकाणी निर्णय घ्यावे लागतील तरीही त्याचा दीर्घकालीन तुम्हाला फायदा होत राहील. भाषाशक्ती आणि संवाद कौशल्य याचा जर आपण विचार केला तर द्वितीय स्थान हे भाषाशक्तीचे प्रतिनिधित्व करणारे स्थान आहे. शनी या स्थानातून जात असताना संवादामध्ये प्रगल्भता येते. मीतम च मधुरम च वाक्यम शनी भक्तस्य जायते, हे शनी स्तोत्रामध्येच दिलेलं आहे. हा प्राचीन ग्रंथामध्येच एक येतो. शनीच्या प्रभावामुळे मितभाषी होण्याची सवय लागते आणि शब्दांना गांभीर्य येत असते. यामुळे समाजात मान सन्मान वाढतो. व्यक्ती कधी वायफळ बडबड करत नाही जेव्हा शनीचा प्रभाव द्वितीय स्थानावरून होत असतो. व्यावसायिक संभाषणात यशही मिळते. तुमच्या शब्दांना वजन मिळेल, त्यामुळे लोक तुमच्या सल्ल्यावरती विश्वास ठेवतील, ठेवावाच लागेल. बोलण्यात संयम आणि स्पष्टता राहील, जे नातेसंबंध सुधारण्यामध्ये मदत करत असते. मित्रांनो, संपत्ती आणि भौतिक सुखसोयींची वृद्धी याचा आपण विचार केला तर जेव्हा शनीचे गोचर या धनस्थानातून होते त्यावेळेस संपत्ती व्यवस्थापनासाठी हा चांगला काळ असतो. शनिश्च क्रियाशीलो धनसंस्थो धनेशया, जातक पारिजातमध्ये दिलेला आहे. अर्थ असा आहे की शनी द्वितीय स्थानात असल्यास धनलाभ होतो, परंतु मेहनतीनंतरच त्याचे फळ मिळत असते. द्वितीय स्थानातील शनीचं एक उदाहरण तुम्हाला सांगायचं राहिलं तर हर्षद मेहता यांच्या कुंडलीमध्ये द्वितीय स्थानातच शनी होता. नवीन संपत्ती खरेदीसाठी अनुकूल काळ आहे. मौल्यवान वस्तू आणि स्थावर मालमत्ता वाढवता येईल. तुम्ही खर्च आणि व्यवस्थापनामध्ये एक प्रकारचं प्रावीण्य मिळवणार आहात. आरोग्य आणि तोंडाशी संबंधित गोष्टींवरती जर आपण विचार केला, कारण की द्वितीय स्थान हे घशाशी संबंधित पण येत असतं. शनीचा प्रभाव तोंडाच्या आरोग्यावर होत असतो, त्यामुळे दात, गळ्याची काळजी घेणे सुद्धा गरजेचं असते. शनिर्मंदगती ही सदा रोगाणामाश्रयः स्मृत, प्रश्नमार्ग या ग्रंथामध्ये हा दिलेला श्लोक आहे मित्रांनो. अर्थ असा आहे की शनी मंथर गतीने काम करत असल्यामुळे दीर्घकाळासाठी आरोग्याची काळजी घेतल्यासच समस्या कमी होत असतात. याचा प्रभाव कसा असू शकतो? आरोग्यासाठी योग्य आहार आणि वेळेवर तपासणी, वैद्यकीय चिकित्सा यावर भर देणं गरजेचं असतं.
घसा आणि दातांच्या छोट्या समस्यांकडे आपण दुर्लक्ष करू नये. <clears throat> तर ह्या द्वितीय स्थानातील गोचरीचा एक थोडक्यात म्हणणं काय आहे? संयम, शिस्त आणि दीर्घकालीन विचार ह्या तीन गोष्टींचे महत्त्व आहे. आर्थिक स्थैर्य, कुटुंब जबाबदाऱ्या, संवाद कौशल्य आणि संपत्तीचे व्यवस्थापन यासाठी हा काळ अत्यंत फलदायी तुमच्यासाठी ठरेल. जेव्हा शनी द्वितीय स्थानातून गोचर करत असतो, त्याची जी दृष्टी आहे ती चतुर्थ स्थानावर येते, त्याची सातवी दृष्टी जी आहे ती अष्टम स्थानावर येते आणि त्याची जी दहावी दृष्टी आहे ती लाभस्थानावर येते. त्यामुळे ह्या सर्व स्थानांची फलेसुद्धा त्याच तीव्रगतीने ॲक्टिवेट झालेली असतात. चतुर्थ भाव शनीच्या तिसऱ्या दृष्टीने प्रभावित होतो. हे घर मातृसुख, स्थावर मालमत्ता, मनशांती आणि मूलभूत सुखसोयींचे कारक आहे. शनीचा या भावावरती सकारात्मक परिणाम काय होऊ शकतो? शुभदृष्ट्या स्थिरम गृहम सुखम माता प्रदानम, फलदीपिका या प्राचीन ग्रंथातील हा एक श्लोक आहे. शनीच्या शुभदृष्टीने स्थावर मालमत्ता आणि मानसिक स्थैर्य वाढत असते, मातृसुखाची प्राप्ती होत असते. ह्याचा प्रभाव कसा असू शकतो? गृहरचना, घर खरेदी किंवा नूतनीकरणासाठी हा उत्तम काळ आहे. आपण घराशी संबंधित निर्णय अधिक चांगल्या पद्धतीने घेताल अशी बुद्धी तुम्हाला शनी महाराज देणार आहेत. आईसाठी अधिक काळजी घेण्याची पण प्रेरणा तुम्हाला मिळेल. आईसोबतचे वादविवाद जे आहेत ते सुद्धा सुधारतील आणि त्यांच्याकडून भावनिक समर्थन मिळेल. तुम्ही कसेही वागला मित्रांनो तरी आईचा आशीर्वाद हा तुमच्याबरोबर कायम असतो. आपण आपल्या मानसिक स्थैर्यावर काम करणार आहात. ध्यान आणि सकारात्मक विचारांच्या माध्यमातून मानसिक शांतता तुम्ही टिकवून ठेवा. जेव्हा याची दृष्टी मित्रांनो अष्टम स्थानावरती येते, दीर्घायुष्य, रहस्य आणि परिवर्तन या संबंधित हे स्थान आहे. सातव्या दृष्टीने प्रभावित होणार आहे. हे स्थान जीवनातील गूढता, दीर्घायुष्य आणि अनपेक्षित लाभांचं कारक आहे. शनी या भावावरती सकारात्मक प्रभाव दीर्घकालीन स्थिरता आणि परिवर्तनासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. दीर्घ आयुष्यर्षसी स्थिरम शनी दृष्ट्या भवत्यापी, जातक पारिजात मधला हा श्लोक आहे. शनीच्या दृष्टीने दीर्घ आयुष्य, गंभीर विचारशक्ती आणि गूढतेतील यश प्राप्त होत असते. अष्टम भावाच्या प्रभावामुळे अनपेक्षित लाभ मिळू शकतात, जसे की वारसा, विमा किंवा शेअर बाजारातील फायद्याची पण शक्यता आहे. आध्यात्मिक प्रगतीचा जर विचार केला तर शनीच्या प्रभावामुळे आत्मचिंतन वाढेल, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील गूढ प्रश्न समजून घेता येतील. दीर्घ आयुष्यासाठी आपण आरोग्याची विशेष काळजी घेणं गरजेचं पण असतं. जुने आजार दूर होण्याची इथं फार मोठी शक्यता आहे. परिवर्तन पण होणार आहे. मोठ्या बदलांना सकारात्मक दृष्टिकोन स्वीकाराल, जे दीर्घकालीन यशासाठी तुम्हाला महत्त्वाचे ठरतील. मध्यंतरी दोन वेळा संपूर्ण कालसर्पयोग तयार होणार आहेत. त्यावेळेसच तुम्हाला अनपेक्षित चांगल्या घटना तुमच्या आयुष्यात घडतील आणि त्यातून एक फार मोठं टेन्शन तुमचं कमी होऊन जाईल. शिवाय ह्याची दृष्टी मित्रांनो लाभस्थानावरही पडते. मोठे मित्रगट, सामाजिक ओळखींचं हे कारक आहे. अचानक लाभ देणारा सुद्धा कारक आहे कारक आहे. या दृष्टीमुळे दीर्घकालीन यशासाठी महत्त्वपूर्ण संधी मिळतात. एकादशे शनी ही लाभम मित्र संयोगम च दर्शयेत, हा बृहत जातकममध्ये दिलेला आहे. शनी एकादश भावावरती सकारात्मक दृष्टी देतो. मित्रांकडून सकारा सहकार्य मिळते आणि लाभाच्या संधीसुद्धा निर्माण होत असतात. दीर्घकालीन उद्दिष्टांमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला नवीन संधी मिळणार आहेत. तुम्ही आर्थिक तसेच व्यावसायिक क्षेत्रामध्ये सुद्धा चांगली प्रगती करताल. मित्रांची मदत, प्रभावी व्यक्तींशी संपर्क प्रस्थापित होईल. त्यांच्याकडून मार्गदर्शन आणि सहकार्य मिळेल. इच्छा पूर्ण करणारे पण हे लाभस्थान आहे. तुम्ही जुन्या स्वप्नांवरती पुन्हा काम करताल आणि योग्य प्रयत्नांमुळे तुमचे जुने स्वप्न सुद्धा पूर्ण होतील. व्यावसायिक संबंधांमुळे तुमच्या प्रतिष्ठेत वाढ होणार आहे. लोक तुमच्या कष्टांची दखल घेतील, त्यामुळे समाजामधील जी प्रतिष्ठा असते ती सुद्धा उंचवणार आहे. तर मित्रांनो, हे कुंभ राशीबद्दल मी एक ग्रीन सिग्नल जो आहे तो ह्या व्हिडिओमधून दिलेला आहे. तर जाता जाता मी एक सांगेन मित्रांनो, कुंभ राशीसाठी उपासना कोणत्या असू शकतात? सर्वात प्रभावी उपासना जी असते ती हनुमान चालीसा असते. विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी प्रभावी उपासना म्हणजे विष्णू सहस्रनामाचे पठण असते किंवा बुधग्रहाचे कवच असते. आणि हे सोडून मी एक सर्वात चांगला उपाय तुम्हाला मी सांगतो की दर शनिवारी तुम्ही कुठेही अनाथ आश्रमामध्ये गरजू व्यक्तींना अन्नदान किंवा वस्त्रदान करणे हे सुद्धा तुम्हाला शनीच्या काही अडचणींवरून मात करण्यासाठी उपाय चांगले आहेत आणि हे अनुभवही घेतले गेलेले आहेत. अजून एक जाता जाता मला असं सांगू वाटतं मित्रांनो, मी आता मागील पंधरा दिवसांपासून राशी भविष्याचे व्हिडिओ केलेले आहेत. राशी भविष्य हे एका राशीवरून मांडलेलं एक प्रकारचं जजमेंट असतं. ते सर्वच व्यक्तींना लागू होईल तंतोतंत असं नाही. त्यासाठी वैयक्तिक पत्रिका, त्यांच्या आयुष्यात चालू असणाऱ्या ग्रहदशा आणि ग्रहदृष्टींचा परस्पर संबंध याचा बारकाईने अभ्यास केला करणे, शिवाय त्या ज्योतिषी व्यक्तीचा अनुभव, ह्या सर्वांचा संगम झाल्यानंतर एक ज्योतिषी जो आहे तो एका चांगल्या प्रेडिक्शनपर्यंत किंवा समस्येच्या निराकरणापर्यंत पोहोचू शकतो. तर हे जे राशी भविष्य आहे हे तुम्हाला एक प्रकारची दृष्टी देणारं आहे, तुम्हाला एक प्रकारचं चिंतन करण्यासाठी भाग पाडणारं हे व्हिडिओमधील मार्गदर्शन आहे.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही जरूर कमेंट्सद्वारे कळवत जावा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.